नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडकोच्या घराची जी लॉटरी आहे त्याची सगळेच प्रतीक्षा करत होते, परंतु घरांच्या किमती कमी न झाल्यामुळे ही लॉटरी रखडलेली होती आणि अखेर सिडकोच्या माझे पसंतीचे सिडकोचे घर या घरांच्या दहा टक्क्यांनी किमती कमी झाल्या आणि लगेच सिडकोची चार हजार पाचशे आठ घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर नवीन जी सोडत आहे ती जाहीर झाली. त्याच्यानंतर लगेच सिडकोने दुसरी एक सोडत काढली, ज्याच्यामध्ये माझे पसंतीचे सिडकोचे घर याच्यातील राहिलेले घरे आणि नवीन घरे असे मिळून साधारणतः एकोणीस हजार घरांची दुसरी सोडत काढली. त्याच्यानंतर आता तिसरी सोडत काढलेली आहे एकसष्ट घरांसाठी. तर या तिसऱ्या लॉटरीबद्दल आपण ही जी डिटेल्स आहेत, ही जी माहिती आहे ती पाहणार आहोत. या एकसष्ट घरांचे जे ठिकाण आहे, लोकेशन काय आहे, यांच्या किमती काय आहेत आणि एकूण सदनिका ज्या आहेत ते एकसष्ट आहेत, पण कोणत्या ठिकाणी किती सदनिका आहेत, त्याच्यानंतर त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे आणि या घरांच्या किमती साधारणतः अकरा लाखापासून सुरू होत आहेत. तर चला पाहूया सविस्तर माहिती. CIDCO इन्क्लुझिव्ह हाऊसिंग नैना म्हणजेच या योजनेअंतर्गत तुम्हाला खाजगी विकासकांची म्हणजेच प्रायव्हेट बिल्डरची जी घरे आहेत ते सिडकोच्या माध्यमातून घेण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे प्रोजेक्ट प्रायव्हेट बिल्डरचा, पण वाटप सिडकोच्या नियमानुसार. सध्या या योजनेत पनवेल आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात एकूण एकसष्ट घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आता अर्जाची तारीख काय आहे, त्याचं जे वेळापत्रक काय आहे ते आपण पाहूया. तर तुम्ही पाहू शकता इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे. तर अर्जासाठी ऑनलाईन नोंदणी जी आहे ती पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजल्यापासून त्याची जी अर्ज प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे आणि नोंदणी शुल्क आहे दोनशे छत्तीस रुपये. तर घर निवडण्याची जी प्रक्रिया आहे ती उद्यापासून म्हणजे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर आता आपण घराचं जे तपशील आहे ते पाहूया. योजनेचे ठिकाण, एकूण सदनिका, चटई क्षेत्रफळ आणि किंमत पाहूया. तर सर्वप्रथम आहे Prayag city phase one, survey number शंभर पाच बी, विहीघर, पनवेल. तर प्रयाग सिटीचा हा प्रोजेक्ट आहे विहीघर पनवेल या ठिकाणी. या ठिकाणी एकूण पाच सदनिका उपलब्ध आहेत आणि त्यांचा जो चटई क्षेत्रफळ आहे तो तीस पूर्णांक वीस ते चौतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी चौरस मीटर आहे. तर या ठिकाणी जी सदनिकेची किंमत आहे ती बारा लाख तीस हजार ते चौदा लाख ऐंशी हजार इतके आहेत. त्यानंतर दुसरा प्रोजेक्ट आहे Sundar residency phase two, survey number ninety five oblique one, Poyanje, Panvel. तर पनवेलमध्ये जे पोयंजे आहे त्या ठिकाणी सुंदर रेसिडेन्सीचा फेज टूमधला हा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी सुद्धा एकूण पाच सदनिका उपलब्ध आहेत. एरिया जो आहे चटई क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये तीस पूर्णांक बासष्ट ते एकतीस पूर्णांक बासष्ट. या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे दहा पूर्णांक नव्वद ते बारा पूर्णांक तीस.
म्हणजेच दहा लाख नव्वद हजार ते बारा लाख तीस हजार. त्यानंतर तिसरा प्रोजेक्ट आहे Eden Garden, survey number ninety one A and survey number seven, Poyanje, Panvel. तर या ठिकाणी एकूण आठ सदनिका उपलब्ध आहेत. घराचे क्षेत्रफळ आहे तेहतीस पूर्णांक दहा चौरस मीटर ते त्रेचाळीस चौरस मीटर. या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे तेरा लाख वीस हजार ते एकोणीस लाख नव्वद हजार. त्यानंतर चौथा प्रोजेक्ट आहे कोणार्क गार्डन, सर्वे नंबर सव्वीस पाच, चिंद्रन, पनवेल. या ठिकाणी सात सदनिका उपलब्ध आहेत. तर चटई क्षेत्रफळ आहे तीस पूर्णांक सहा ते पन्नास चौरस मीटर. तर या ठिकाणी सदनिकेची किंमत आहे अकरा लाख वीस हजार ते चोवीस लाख दहा हजार. त्यानंतर पाचवा जो प्रोजेक्ट आहे तो आहे Konark Heavens, survey number five oblique four five six seven eight, Chindran, Panvel. तर या ठिकाणी सुद्धा सात सदनिका उपलब्ध आहेत. तीस पूर्णांक ब्याण्णव चौरस मीटर चटई क्षेत्रफळ आहे. तर घरांची जी किंमत आहे सदनिकेची ती आहे तेरा लाख चाळीस हजार ते तेरा लाख पन्नास हजार. त्यानंतर सहावा प्रोजेक्ट आहे Messrs Proviso Builders and Developers and Messrs Sai Proviso Builders and Developers, survey number one fifty four oblique one, new survey number, village Shirdhon, Panvel. तर हा प्रोजेक्ट पनवेल शिरढोणमध्ये आहे. तर या ठिकाणी पाच सदनिका उपलब्ध आहेत आणि याचं जे क्षेत्रफळ आहे ते आहे तेहतीस चौरस मीटर ते बेचाळीस चौरस मीटर आणि या ठिकाणी जी सदनिकेची किंमत आहे ते आहे तेरा लाख चाळीस हजार ते अठरा लाख साठ हजार. त्यानंतर सातवा प्रोजेक्ट आहे Utsav City Phase two, survey number one eighty eight three two zero one oblique zero at Shivkar, Panvel. तर या ठिकाणी एकूण एकवीस सदनिका आहेत उत्सव सिटी फेज टूमध्ये आणि याचा जो एरिया आहे तो एक्केचाळीस ते बेचाळीस चौरस मीटर चटई क्षेत्रफळ आहे आणि सदनिकेची किंमत आहे चौदा लाख साठ हजार. तर अशा पद्धतीने एकूण एकसष्ट सदनिका आपल्याला उपलब्ध होत आहेत. आता यात पात्रतेच्या अटी व शर्ती जर पाहायच्या झाल्या तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील अर्जदार अर्ज करू शकतात. तर अर्जदार हा भारतीय नागरिक असावा. अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान पंधरा वर्षाचे वास्तव्य असणे आवश्यक आहे आणि त्यासाठी अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक राहील. तसेच अर्ज एका व्यक्तीच्या किंवा संयुक्त नावाने करता येईल. संयुक्त अर्जामध्ये सह अर्जदार हा केवळ पती किंवा पत्नी असू शकेल. तसेच अर्जदार अविवाहित असल्यास सह अर्जदार म्हणून आई असू शकेल. सह अर्जदार यांनी उपरोक्त सर्व पात्रता निकषांची पूर्तता करणे आवश्यक आहे.
आता अर्जदाराचे इथे पुन्हा प्रिंटिंग मिस्टेक दिसते, कारण दोन हजार बावीस तेवीस नाही तर चोवीस पंचवीस असायला हवं. तर अर्जदाराचे सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे रुपये सहा लाखापर्यंत असावे किंवा कमाल मासिक उत्पन्न रुपये पन्नास हजार इतके असावे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजे अर्जदाराचे स्वतःचे एकट्याचे व त्याची पती किंवा पत्नी यांचे वार्षिक उत्पन्न असल्यास दोघांचे मिळून नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यापासून जीवितार्थाचे योजनेत दिलेल्या वित्तीय वर्षाकरिता पूर्वीच्या सलग बारा महिन्याचे एकूण उत्पन्न हे एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या प्राप्तीवरून परिगणित करण्यात यावे. उत्पन्न या संख्येत पगारातील मूळ वेतन व महागाई भत्ता यांचा समावेश राहील. तथापि घरभाडे, प्रवास भत्ता, धुलाई, अतिकलिक भत्ता, कीट भत्ता, वाहन भत्ता इत्यादी भत्ते व यासारखे भत्ते जे प्रतिपूर्तीसाठी देण्यात येतात त्यांचा समावेश असणार नाही. उत्पन्न पुरावा म्हणून अभियोक्त्याने दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र सादर करावे. जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र जर लागू असेल, तसेच इतर आरक्षित प्रवर्गाकरिता प्रमाणपत्र योग्य त्या नमुन्यामध्ये सादर करावे. तर या सर्वसाधारण अटी आहेत आणि यानंतर तुम्हाला अर्ज कुठे करायचा, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सिडकोच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागेल. तर वेबसाईट आहे CIDCO dot F C F S dot CIDCO India dot com. तर ही सिडकोची अधिकृत वेबसाईट आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची जी नोंदणी आहे ती आधी नोंदणी करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला घर निवडण्यासाठी ऑप्शन्स येतील. तर अशा पद्धतीने पहिल्यांदाच पनवेलच्या परिसरात आसपासचा जो परिसर आहे म्हणजे हे गाव सर्व एरिया जो आहे तो गावठाणमध्ये आहे आणि या ठिकाणी तुम्हाला वीस टक्के सर्वसमावेशक योजनेमध्ये सिडकोच्या माध्यमातून घरे प्राप्त होत आहेत. तर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, इच्छुक असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. तर सिडको सर्वसमावेशक योजना म्हणजेच सिडकोची तिसऱ्या लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.